शिवकल्याण सामाजिक संस्था सांगोडे महाराष्ट्र, राष्ट्रीय बजरंग दल, आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद यांनी मलंगगड येथे राबविला सामाजिक उपक्रम. मच्छिंद्रनाथ भगवान यांच्या यात्रेनिमित्त मलंगगड या ठिकाणी नुकत्याच श्री क्षेत्र मलंगगड येथे शिवकल्याण सामाजिक संस्था सांगोडे महाराष्ट्र तालुका कल्याण व राष्ट्रीय बजरंग दल आणि आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद यांच्या माध्यमातून मलंगगड पालखी दर्शन व मंदिरात आरती करण्यात आली. शिवकल्याण सामाजिक संस्था सांगोडे महाराष्ट्र यांच्या वतीने येणाऱ्या भाविकांना यावेळी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. सर्व शिलेदार, शिवप्रेमी सर्वांनी या सोहळ्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे सहभागी होऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. शिवकल्याण सामाजिक संस्था सांगोडे महाराष्ट्र संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गणेश गोरखनाथ पाटील व राष्ट्रीय बजरंग दलचे प्रमुख अशोक चिमटे आणि आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद यांच्या वतीने सर्व सदस्यांचे मनपूर्वक आभार मानले. DYSP Jagdish Shinde व PI Kadri, API More तसेच सर्व पोलीस कर्मचारी यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार मानण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
समंत पर्यंताय.